ladki bahin yojana आणि या योजनेचा 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार? नेमका कधी मिळणार म्हणल्यापेक्षा यासाठी GR येत असतात हे सर्वांना माहीत आहे. परंतु आता प्रचंड अशा कमेंट्स आहेत बघा, हे बघा खूप साऱ्या कमेंट्स आहेत, ऑगस्टचा हप्ता कधी येणार, ऑगस्टचा हप्ता कधी येणार, ऑगस्टचा हप्ता कधी येणार, ऑगस्टचा हप्ता कधी येणार वगैरे वगैरे. आणि एक कमेंट तर अशी पण आहे बघा इथे इंटरेस्टिंग, आणि मुद्दामून घेतली आहे मी तुम्हाला गोष्टी समजाव्यात म्हणून. त्यांनी विचारलेलं आहे बघा की ज्यांना ऑगस्टचे पैसे आले आहेत किंवा सॉरी ज्यांना ऑगस्टचे पैसे येणे बाकी आहेत अशांसाठी eKYC करावी लागणार आहे का? तर नाही, सध्या eKYC सुरू झालेली नाही. हा प्रश्न बरं झालं तुम्ही विचारला आणि त्याचं उत्तर जे आहे बऱ्याचशा आता लाभार्थ्यांना क्लिअर झाला असेल. येऊयात मुख्य मुद्द्याकडे की हा हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि सोबत पडताळणी ज्यांची झाली आहे त्यांना पण ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे का? अगदी कमी शब्दामध्ये पटपट सांगतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल पडताळणीच्या संदर्भात सविस्तर अपडेट आपल्या चॅनलवर दिले होते आणि आपल्या चॅनलवर अगदी प्रामाणिक अपडेट दिले जातात आणि अगदी कमी शब्दामध्ये. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे. आज जर आपण पाहिलं तर आज जर या हप्त्याचा विचार केला तर खूप कमी दिवस बाकी आहेत बघा. या हप्त्याला जर आपण विचार केला तर खूपच कमी दिवस बाकी उरलेले आहेत, कारण की आज आहे 26 तारीख, आज आहे 26 तारीख, आज आहे मंगळवार. आणि खरं तर आज जे आहे शासकीय नोकरांना बघा मिळत आहे, म्हणजे शासकीय नोकरांना वेळेवर मिळत आहे, परंतु लाडक्या बहिणींना मिळत नाही. त्यामुळे ladki bahin या योजनेच्या संदर्भात हेल्दी आवाज म्हणजे एक चांगला जे आहे या योजनेच्या बाजूने मुद्दा लावून धरणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच या योजनेचा वेळेवर हप्ता मिळण्यासाठी या संदर्भात आवाज उठवला गेला पाहिजे. आज 26 तारीख आहे, उद्या 27, उद्या तुम्हाला माहिती आहे संकष्ट जे आहे श्री गणेश चतुर्थी आहे, त्यानंतर 28, त्यानंतर 29 आणि 30 आणि 31 तारखेला तर सर्वांना माहिती आहे रविवार आहे. आता बघा एक तुम्ही म्हणाल की एवढ्या तारखा का? आता उद्या तर तुम्हाला माहिती आहे उद्या GR वगैरे काही निघणार नाही. GR येणं गरजेचं आहे. GR आल्याशिवाय ऑगस्टचा 14वा हप्ता मिळणार नाही. अगदी कमी शब्दात सांगायलो आहे, GR आल्याशिवाय मिळणार नाही. तर 1, 2 आणि 3 या तिन्ही दिवस जर लगातार GR आले, कारण 3 GR येत असतात, ते आले तरच मिळेल, कारण रविवारी तर सुट्टी आहे, 31 तारखेला सुट्टी आहे. त्यामुळे एकंदरीत या महिन्याच्या चित्रामध्ये म्हणजे मी लॉजिकनं सांगालो तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही, म्हणजे तुमचा जो काही प्रश्न आहे ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याचं उत्तर तुम्हाला स्पष्ट झालं असेल. आतापर्यंत GR आला नाही, त्यामुळे या महिन्यामध्ये तरी मिळणार नाही. आता दुसरा मुद्दा बघा की गणेश चतुर्थी आहे 27 ऑगस्टला, 27 ऑगस्टला खरं तर मिळायला पाहिजे. आता बघा जर का कोणत्याच पद्धतीने आवाजच नाही उठवला की हप्ता द्या वगैरे या संदर्भात, तर हप्ते येणाऱ्या वेळेमध्ये तर असेच पडते 2-2 3-3 महिन्याचे, मग त्यांना पेंडिंगमध्ये पडू शकतात. त्यामुळे योग्य वेळी योग्य आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता 27 तारीख उद्या आहे, GR आलेलं नाही, म्हणजे 27 तारखेला मिळणं म्हणजे संकष्ट चतुर्थीला मिळणं हे शक्य नाही, हे सर्वांना क्लिअर होत आहे. आता राहिला मुद्दा की मग पुढे 1 सप्टेंबरला चांगली तारीख आहे. गेल्या वेळेस 6 तारखेला हप्ता मिळाला होता, यावेळेस 1 सप्टेंबर ही एक चांगली तारीख आहे, कारण की या तारखेला जे आहे गौरीपूजन आहे आणि त्यामुळेच जे आहे या तारखेला म्हणजे 1 सप्टेंबरला, कारण मध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं नाही संपूर्ण यासाठी सांगितलं की 1, 2, 3 म्हणजे 28, 29, 30 या 3 दिवसामध्ये जर GR आले लगातार तरच तुम्हाला सांगतो आहे या तारखेला जे आहे म्हणजेच काय 1 सप्टेंबरला जे आहे वितरण होण्याची अधिक दाट शक्यता आहे. सोबत एक आणखी इंटरेस्टिंग गोष्ट, त्यामुळे मी सर्वांच्या एक मुद्दा लक्षात आणून देत आहे की सरकारला या गोष्टीचा जे आहे प्रश्न विचारला गेला पाहिजे की लवकरात लवकर हप्ता द्यावा, ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये द्यावा, जेणेकरून त्यांना त्यांचा लाभ जो आहे वेळेवर मिळेल. एक प्रश्न, पडताळणी झाली असेल तर लाभ मिळेल का? तर उत्तर आहे होय, फक्त यादी तुमची जिल्हा स्तरावर अपडेट व्हायला पाहिजे. बघा, पडताळणी झाली असेल तर जिल्हास्तरीय लाभार्थी यादी अपडेट झाली असेल तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता किंवा ऑगस्टचा लाभ येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये बघा, मी पहिला मुद्दा तुमचा क्लिअर केला आहे की एक तर हा हप्ता या महिन्यामध्ये येणार नाही, त्याचं लॉजिक पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे संपूर्ण गोष्टी. आणि 31 तारखेला रविवार आहे, पण 3 दिवसामध्ये आणखी GR आले तर पटपट होऊ शकतं वितरण. काल पडताळणीची अपडेट दिली होती आणि सोबत तुम्ही प्रचंड लाभार्थ्यांनी विचारले सर ऑगस्टच्या हप्त्याबद्दल काहीतरी बोला, कारण की ऑगस्टच्या हप्त्याबद्दल आपल्या या चॅनलच्या माध्यमातून थोडा आवाज उठवा आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे, वेळेच्या वेळेवर तुम्ही हप्ते द्या, जेणेकरून लाभार्थ्यांना त्याचा उपयोग करता येईल. आणि सणासुदीला तरी किमान द्या, म्हणजे ज्या गौरीपूजन आहे तर त्या सणासुदीला पण द्या किंवा त्या सणासुदीचं औचित्य साधून किमान त्यावेळेस द्यावा, अशी शेवटी या व्हिडिओच्या शेवटी विनंती करीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल बघा, सर्व 14व्या जो ऑगस्टचा हप्ता आहे त्या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.